नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, एक नवीन जाहिरात शिक्षक भरतीबद्दलची तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे प्राथमिक शिक्षण विभागाच्या अस्थायी आस्थापनेवर गट क संवर्गातील सहाय्यक शिक्षक आणि पदवीधर शिक्षक ही एकत्रित मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात भरण्यात येणार आहेत आणि इच्छुक उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. विषयाची सविस्तर जाहिरात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या www.pcmcindia.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, मराठी माध्यमाची एकूण पदे आहेत 245. मित्रांनो, या ठिकाणी दिलेले आहे पदाचे नाव आणि पदसंख्या. तर मराठी माध्यमांमधून सहाय्यक शिक्षक 151 पदे भरली जाणार आहेत. पदवीधर शिक्षकाची 94 पदे अशी एकूण 245 पदे मराठी माध्यमांमधून भरली जाणार आहेत. उर्दू माध्यमाची एकूण 66 पदे आहेत. सहाय्यक शिक्षकाची 33 आणि पदवीधर शिक्षकाची 33 पदे. मित्रांनो, हिंदी माध्यमांमधून 16 पदे भरली जाणार आहेत. सहाय्यक शिक्षकाची 5 पदे आहेत आणि पदवीधर शिक्षकाची 11 पदे अशी 16 पदे भरली जाणार आहेत. वरील पदाकरता भरावयाच्या पदांचे आरक्षण निहाय संख्या, सामाजिक व समांतर आरक्षण, शैक्षणिक अर्हता, मानधन, वेतन, अर्जाचा नमुना, अर्ज करायची मुदत, इतर आवश्यक अटी व शर्ती, सर्वसाधारण सूचना महानगरपालिकेच्या www.pcmcindia.government.in या संकेतस्थळावर आमच्याबद्दल अबाउट, नोकरीविषयी, रिक्रुटमेंट या मेनूमध्ये दिनांक 14 मार्च 2024पासून पाहण्यास उपलब्ध असणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही पदे एकत्रित मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात सहाय्यक शिक्षक व पदवीधर शिक्षक नेमणूक करण्याबाबत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या शिक्षक भरतीमध्ये मराठी, उर्दू, हिंदी माध्यमांच्या शाळांमध्ये पात्र उपशिक्षक व पदवीधर यांची एकत्रित मानधन तत्वावर 11 महिन्यांसाठी निवड होणार आहे. तसेच उन्हाळी सुट्टी व दीपावली सुट्टी वगळून 11 महिन्याचा कालावधी आहे. तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यात येणार आहे. 1 एप्रिल 24 ते 16 एप्रिल 2024 अखेर सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत समक्ष अर्ज मागवण्यात आलेले आहेत. मराठी माध्यमातून शिक्षण झालेल्या उमेदवारांकरता आवश्यक पदे 245. या ठिकाणी शैक्षणिक अर्हता दिलेली आहे आणि आवश्यक पदे तर सहाय्यक शिक्षक, उपशिक्षक म्हणजे HSC D.Ed 152 पदे आणि पदवीधर शिक्षक HSC D.Ed BSc B.Ed विज्ञान विषय आणि HSC D.Ed BA B.Ed भाषा विषय 93 पदे अशी 245 पदे. मित्रांनो, आरक्षण निहाय पदांचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. मराठी माध्यमाचा आरक्षण निहाय पदाचा तपशील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. उर्दू माध्यमातून शिक्षण झालेल्या उमेदवारांकरता आवश्यक पदे 66, तर त्याची शैक्षणिक अर्हता या ठिकाणी दिलेली आहे.
सहाय्यक उपशिक्षक शिक्षक तर HSC D.Ed 33 पदे आहेत. पदवीधर शिक्षक HSC D.Ed BSc B.Ed विज्ञान, HSC D.Ed BA B.Ed भाषा समाजशास्त्र विषय 33 पदे अशी 66 पदे भरली जाणार आहेत. आणि आरक्षण निहाय पदाचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. हिंदी माध्यमातून शिक्षण झालेल्या उमेदवारांकरता आवश्यक पदे आहेत 16. तर सहाय्यक उपशिक्षक शिक्षक HSC D.Ed 11 पदे आहेत. पदवीधर शिक्षक HSC D.Ed BSc B.Ed विज्ञान विषय, HSC D.Ed BA B.Ed भाषा समाजशास्त्र विषय 5 पदे अशी 16 पदे भरली जाणार आहेत. आणि आरक्षण या पदाचा तपशील हिंदी माध्यमांसाठी या ठिकाणी दिलेला आहे. तर मित्रांनो, अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. मित्रांनो, एकत्रित मानधनावर हे पद असल्यामुळे हे 11 महिन्यांसाठी भरले जाणार आहे आणि कोणत्याही उमेदवाराला कायम पदी नेमणुकीचा हक्क असणार नाही. उमेदवाराने आपल्या अर्जासोबत शाळा सोडल्याचा दाखला, धारण केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता विषयक प्रमाणपत्र, पदविका, D.Ed B.Ed पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रक, अनुभव प्रमाणपत्र तसेच इतर आवश्यक प्रमाणपत्रे व कागदपत्रांच्या सत्यप्रती सादर करणे बंधनकारक आहे. ज्या दिवशी प्राथमिक शिक्षण विभागात सदर सहाय्यक शिक्षकाची आवश्यकता नसेल त्यावेळी कोणत्याही नोटिशीशिवाय सदर उमेदवारांची सेवा संपुष्टात आणण्यात येईल. यासंबंधीचे सर्व अधिकार माननीय अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने राखून ठेवले आहेत. तसेच पात्र उमेदवारांना नेमणूक देताना शिक्षक संख्या कमी जास्त करण्याचा अधिकार पिंपरी चिंचवड महानगरपालिके यांना राहील. उमेदवाराने सोबत दिलेल्या नमुन्यात सहाय्यक शिक्षक व पदवीधर शिक्षक या पदासाठी अर्ज पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या नावाने करायचा आहे. सदर अर्ज 1 एप्रिल 2024 ते 16 एप्रिल 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत समक्ष जुना ड प्रभाग कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील मनपा प्राथमिक शाळा, पिंपरी गाव येथे वेळेत सादर करायचा आहे. मित्रांनो, उमेदवाराने अर्ज कसा करायचा आहे त्याचा एक नमुना या ठिकाणी दिलेला आहे. असाच अर्ज आपण भरून घ्यायचा आहे. हा अर्ज तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे या अर्जामध्ये माहिती भरून घ्यायची आहे आणि वेळेमध्ये सपूर्द करायचा आहे. तर मित्रांनो, अशाच सरकारी नोकरीच्या अपडेट्स आपल्यापर्यंत मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.